अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या swamisevasmita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा, अतिशय अशी प्रभावी सेवा आहे कुलदेवीची. जर तुम्ही करत नसाल तर तुम्हाला करायची आहे तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपलं वैवाहिक जीवन असतं, तर वैवाहिक जीवन म्हणजे काय, तर बघा आपलं आपला संसार असतो, आपण संसारिक माणसं आहोत. तर आपलं संसारिक जे काही आपलं जीवन चाललेलं असतं ना, तर बघा आपली इच्छा असो अगर नसो, तर आपल्या आयुष्यात आहे ना संकट दुःख ही येतच असतात. तर आपलं वैवाहिक जीवन जर असलं ना, तर बघा कसं होतं ना, आता आपल्या घरामध्ये आहे ना छोट्या मोठ्या गोष्टी अशा घडत असतात, तर आपल्याला कळत नसतात की असं का होते आपल्या घरामध्ये, नाही का. तुम्हाला मी सांगते आता काय होतं बघा, घरात जर कोणाचंच पटत नाही कोणासोबत, आणि तसंच वडिलांचं आणि मुलाचंच पटत नाही, तसंच मुलीचं आणि वडिलाचं सुद्धा जमत नाही, नवरा बायकोंचं पटत नाही, घरात क्लेश भांडणं सतत कटकट असते घरामध्ये. परत तुम्हाला सांगते तुमच्या डिवोर्सपर्यंत केस गेलेले आहेत, परत तुमचं लग्न जमत नाही, संतान प्राप्ती नाही, बाळ होत नाही आहे, नाही का. त्या जे काही सगळ्या गोष्टी असतात नाही, आता कितीतरी मोठा आपण बिझनेस असं म्हणलं आता उभा करायचा आहे, तुम्हाला मी सांगते हातात घेतलेलं कामसुद्धा सक्सेस होत नाही. म्हणजे जी काही सगळी जी असतात का, लग्न जरी झालं मुलाचं तरी सून तुमच्या घरामध्ये टिकत नाही. तर काय होतं ना, या सगळ्या ज्या गोष्टी असतात का, मग कुठंतरी बघा काय असतं ना की आपण आपल्या हातून आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही. तर आपल्याला आहे ना, तुम्हाला सांगू का, आता आपल्याला आहे ना बघा वर्षातनं एकदा तरी मूळ स्थानावर आपल्या कुलदेवीच्या जायलाच लागतं. कारण तुम्हाला सांगू, आपण आपली एवढी बिझी लाईफ असते नाही का, आता आपण मग जात नाही, मग हे असे अशा घटना आपल्या आयुष्यात घडत राहतात, पण ते आपल्याला दिसून येत नाही असं असतं. मग त्यामुळं काय होतं ना, मुलांची लग्न जमत नाही, मुलींची लग्न जमत नाही, परत जरी लग्न जरी झालं तर त्यांना बाळ होत नाही. म्हणजे जे काही या गोष्टी असतात का, तर ते म्हणजे कुठंतरी असं नाही का आपल्या देवीची अवकृपा झालेली असते, त्यामुळे आहे ना या सगळ्या गोष्टी घडत असतात. मग आपल्याला ते छोट्या मोठ्या गोष्टी, आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी दिसून येत नाही. आता कुलदेव तुमचा असू द्या, खंडोबा आता असला समजा, तुमच्या कुलदेवतेला जाणं गरजेचं आहे, तसंच तुमच्या कुलदेवीला सुद्धा जाणं गरजेचं आहे. आता बघा, आता आपल्याला असं वाटतं आपण एवढ्या आपल्या समस्या असतात तर आपण नित्यसेवा करतो, स्वामीची तर सरामृत, स्वामींची सगळी म्हणजे प्रत्येक सेवा आपण करत असतो, कोणतीही सेवा आपण चुकवत नाही, गुरुचे तर आपण वाचतो, सगळ्या गोष्टी करतो ना आपण, तर ते आपल्या गुरूंची सेवा होते, आपल्या स्वामी महाराजांची सेवा होते. पण तुमच्या लक्षात येते की तुमच्या देवीची तुमच्या हातून सेवा घडते का दररोज, तुम्ही हे लक्षात घ्या. बघा आपल्या आयुष्यात एवढी संकट दुःख येतात ना, तर आपण आहे ना म्हणजे कसं आता स्वामी महाराज आपल्यासोबत असतातच कायम आणि पदोपदी ते असणारच आहेत. पण तुम्हाला सांगू का, कुठंतरी बघा तुम्ही स्वतः विचार करा, तुम्ही स्वतः लक्षात घ्या काही गोष्टी की आपल्या हातून दररोज आपल्या कुलदेवीची सेवा होते का. कारण तुम्हाला सांगू का, जर तुम्ही कुलदेवीची आणि तुमच्या कुलदेवाची जर सेवा केली नाही तर स्वामी महाराजसुद्धा तुमची केलेली सेवा स्वीकारून घेणार नाही. कारण कसं असतं ना, आपली कुलदेवी मेन महत्त्वाची असते. मला विशेष असं वाटते की बऱ्याच जणांना माहिती नाही आहे बघा की कुलदेवी कोणती आहे. तर मी तुम्हाला सांगेल, तुमच्या घरामध्ये जर कोणी असेल म्हणजे तुम्ही त्यांना विचारू शकता, म्हणजे वयस्कर कोणी असेल तर तुम्ही विचारू शकता. आणि तसंच तुम्हाला मी सांगेल, तुमच्या घराजवळचं केंद्र असेल स्वामी महाराजांचं तर तुम्ही ते केंद्रामध्ये अवश्य जा, तुम्हाला तिथं गेल्याशिवाय कळणार नाही. आता मी तुम्हाला सांगते, आता जे भक्त जे जेवढे स्वामी सेवेत आलेले आहेत तर त्यांना कोणालाच माहिती नव्हती की कुलदेवी कोणती आहे म्हणून आपली. तर जेव्हा ते स्वामी मार्गात आले तेव्हा सगळ्यांना समजलं की आपली कुलदेवी कोणती आहे. तर हे सगळं ना स्वामी महाराजच कृपा करत असतात स्वामी भक्तांवर. म्हणून मी तुम्हाला सांगेल, कारण माझा अनुभव आहे, कारण मला सुद्धा आमची कुलदेवी कोणती आहे तर मला माहिती नव्हतं. तर जशी मी स्वामी सेवेत आली ना तर मला समजलं की आमची कुलदेवी कोणती आहे. आता समजा काय होतं ना, आपली आता आता मी माझं सांगते, आता माझी तुळजापूरची आहे, तुळजाभवानी आई आहे माझी कुलदेवी. आणि मला जर कोणी सांगितलं की तुमची कोल्हापूरची महालक्ष्मी आहे तर आपण तेच खरं मानतो. असं असतं ना. मग आपण बघा, आपण आपल्या या अशा चुका घडत असतात आपल्या हातून, म्हणजे आपण बघा लगेच कोणा विश्वास ठेवतो आणि मोकळं होतो आपण. तर बघा असं नाही करायचं, कारण जी आपली कुलदेवी आहे जी, तर तिचीच आपली आपल्या हातून तिचीच पूजा तिचीच सेवा घडली पाहिजे आपल्या हातून. तर आता बघा बरेच आपण स्वामी भक्त आपण असे विचार करतो, आता स्वामींची ब्रह्मांड नायक आपले स्वामी महाराज आहेत तर आपण त्यांची सेवा करतोय म्हणजे सगळ्यांची देवा झाली असं नाही. बघा तुम्हाला मी सांगेल, आपली कुलदैवत कोण आहे, आपला समजा तुमचा खंडोबा असेल कुलदैवत तर तुम्हाला खंडोबाला सुद्धा तुमच्या कुलदैवतला तुमचा तुम्हाला जाणं गरजेचं आहे वर्षातनं एकदा तरी. आणि तसंच देवीला सुद्धा आपल्या तुमच्या कुलदेवीला सुद्धा एक वर्षातनं एकदा जाणंच आहेच. कारण कसं असतं ना, तिला जर तुम्ही खुश ठेवली, जर तिचा तुम्ही मानसन्मान जर केला तरच ती तुमचं सगळं संरक्षण व्यवस्थित करेल ना. आणि जर तुम्ही नाहीच काय केलं मग तुमच्या मागे अशी साडेसाती पनवती जी काही असते ना लागू, मग ती लागलेलीच असते, असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल, कारण कसं असतं ना, आपण जे काही आहोत तर ते फक्त आज त्यांच्यामुळं आहोत, आपल्या कुलदेवीमुळं, आपल्या स्वामी महाराजांमुळं. तर आपण म्हणून मी तुम्हाला सांगेल की आपल्या आयुष्यात दैनंदिन आपल्या जीवनात दररोज आपल्याकडनं जशी स्वामी महाराजांची नित्यसेवा आपण घडतो करतो तशीच त्यांचीसुद्धा घडली पाहिजे, त्यांचीसुद्धा तुम्ही करायला पाहिजे नित्यसेवा कुलदेवीची. तर आता कुलदेवीची नित्यसेवा कशी करायची तर बघा तुम्हाला मी आता सांगते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपल्या देवीची कुलदेवीची सेवा कशी करायची, मग त्याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे माहिती आहे का? त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे ग्रंथ दुर्गा सप्तशतीचा. बघा दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आहे, दुर्गा सप्तशती. आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे असा दिसतोय तुम्हाला. तर हा दुर्गा सप्तशती ग्रंथ तुमच्याकडे जर नसेल तर तुम्हाला मी सांगेल की तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि जर तुमच्याकडे असेल तर अतिशय चांगला आहे. बघा तुम्ही आहे ना सेवा करायचं, मी तुम्हाला सांगेल, मी असं नाही म्हणणार की बघा तुम्ही आहे ना आपल्याला आपलं एवढं दैनंदिन जीवन एवढं हे असतं ना, म्हणजे आपली बिझी लाईफ असते ना, तर आपल्याला बघा तुम्हाला मी सांगेल नाही शक्य, मला माहिती आहे आपल्याकडनं दररोज नाही शक्य होणार पूर्ण पाठ करायला, तर पण मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला काय करायचं आहे, आपण जशी स्वामीच्या तर सारामृत क्रमशः तीन तीन अध्याय पठण करतो ना, स्वामी महाराजांची सेवा करतो ना, तसंच तुम्हाला आहे ना या ग्रंथाचे ना दररोज एक किंवा दोन दोन अध्याय पठण करायचे आहे. तर बघा या ग्रंथामध्ये आहे ना फक्त या पोथीमध्ये फक्त तेरा अध्याय आहेत, पण त्याच्या आधी ना तुम्हाला सांगू का, त्याच्या आधी आहे ना तुम्हाला आहे ना सुरुवात कशी करायची, तर ते सगळे स्तोत्रम असतात ना, नागराला स्तोत्रम, किलक स्तोत्रम, रात्री स्तोत्र, ते सगळं असतं नाही का.
हे स्तोत्र जे काही सगळे असतात तर तुम्हाला ते वाचायचे आहे. नंतर तुम्हाला पहिला अध्याय चालू करायचा आहे. तर तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे ते सगळे स्तोत्र वाचायचे, पहिले अध्याय वाचायच्या आधी. असं नाही की फक्त तेरा अध्याय आहे म्हणजे अध्याय वाचले म्हणजे झालं, असं नाही. अध्याय चालू करायच्या आधी तुम्हाला जे काही आधी स्तोत्रम आहे ते सगळे वाचायचे आहेत, पठण करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला अध्याय चालू करायचे. आणि अध्याय जरी तुमचे संपले, एक ते तेरा अध्याय जेव्हा संपतील तुमचे, तेरा अध्याय ज्यावेळेस संपेल त्यावेळेस तुम्हाला नंतर येणार, त्याच्यानंतर येणार रहस्य आहे बघा, देवी रहस्य वगैरे आहे नाही का, तर ते तुम्हाला पठण करायचे आहेत. अतिशय अशी छोटीशी, म्हणजे तुम्हाला सांगू का, सगळी सेवा करायला पाच मिनिटं लागेल तुम्हाला आपल्या कुलदेवीची, दोन ते तीन मिनिटात लगेच होऊन जाईल तुमची कुलदेवीची आपली सेवा. आणि तुम्हाला सांगू का, आता आता तुम्हाला हे समजलं की हा ग्रंथ आपल्याला पठण करायचा आहे, तुम्हाला हा ग्रंथ पठण करायचा आहे. तर याच्यात आहे ना फक्त एक ते तेरा अध्याय आहेत, काही मोठे नाही आहे बघा, दोन मिनिटात होऊन जाईल एक अध्याय. असं म्हणजे अगदी म्हणजे छोटे छोटे आहे, अतिशय प्रभावी, म्हणजे खूपच खूपच अतिशय अशी प्रभावी सेवा आहे आपल्या कुलदेवीची. तुम्हाला मी सांगते, तुमची कोणतीही कुलदेवी असली तरी चालणार आहे बघा, तुमची कोणतीही जरी कुलदेवी असली तर तुम्हाला हाच ग्रंथ पठण करायचा आहे, ही पोथी तुम्हाला पठण करायची आहे, तर तुमच्याकडनं कुलदेवीची सेवा तुमची होणार आहे. कारण तुम्हाला मी सांगू का, आपण जशी स्वामींची नित्यसेवा करतो ते त्याप्रमाणे आपल्याला आपल्या देवीची सेवासुद्धा करणं गरजेचं असतं. आणि तुम्हाला मी सांगते, आता आपलं आलं कुलदैवत, तर कुलदैवत तुमचं जर खंडोबा असला तर सगळ्यांचं खंडोबाच असतं, पण आपलं मल्हारी सप्तशती तुम्हाला माहीत असेल, तुमच्या तुमच्याकडं नसेल पोथी तर तुम्हाला तुमच्या आपल्या जवळच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जाईल. स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये तुम्हाला दुर्गा आपलं सॉरी मल्हारी सप्तशती ग्रंथ तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्हाला आहे ना त्याचीसुद्धा दररोज एक एक अध्याय वाचायचे आहेत. आता तुम्ही बोलाल की ताई सेवा केवढी करायची, तर सेवा बघा तुम्हाला सांगते, सेवा कधीही आपली केलेली वाया जात नाही. कारण आपण जशी आपल्या गुरूंची सेवा करतो, स्वामी महाराजांची सेवा करतो, त्याप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवीची, आपली मेन आहे कुलदेवी, तर तिचीसुद्धा आपल्या हातून सेवा घडलीच पाहिजे. म्हणून तुम्हाला मी सांगेल की तुम्ही सुद्धा जर सेवा करत नसाल तर तुम्ही करा आवर्जून. आणि बघा तुम्हाला आहे ना आता सांगितलं मी, याच्यात फक्त तेरा अध्याय आहे, काही नाही, अतिशय असे छोटेसे सोपे अध्याय आहेत, काही अवघड नाही आहे बघा. तुम्ही इझिली म्हणजे एक दोन मिनिटात तुमचं होऊन जाईल वाचून. आणि बघा आपण आहे ना नित्यसेवा करतो ना स्वामी महाराजांची, तर आपण नित्यसेवेमध्ये आहे ना एक अकरा माळी जप करतो किंवा एक माळ जप करतो आणि क्रमशः आपण तीन तीन अध्याय वाचतो ना स्वामीचे, तर श्रामरूचे दररोज क्रमशः तीन अध्याय आपण पठण करतो ना. तर तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की बघा आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेलं आहे बघा सिद्धकुंजिका स्तोत्रम. तर सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे ना बघा एकशे त्रेचाळीस पेजवर आहे, एकशे त्रेचाळीस पेजवर आहे. आता हे दिसत नसेल तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यामुळे, तर एकशे त्रेचाळीस पेजवर आहे. जर तर जरी तुम्ही बोलले तर तुम्हाला सांगू का, आपलं सर्व तुम्ही जरी हे बोलले ना दररोज तरी चांगलं आहे बघा, तुमच्या हातून येणं देवीची आपली कुलदेवीची सेवा घडणार आहे. कारण तुम्हाला सांगू, जर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रम तुम्ही जर पठण केलं दररोज अकरा वेळा, पाच वेळा, तीन वेळा, तरी तुम्हाला मी सांगते तुम्हाला पूर्ण फळ भेटणार आहे दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं. तुम्हाला या पोथीचं, तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्हाला फळ भेटणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही बघा जर करत नसाल तर तुम्ही आवर्जून नित्यसेवेमध्ये करा. आणि बघा तुम्हाला मी सांगेल, असं नाही की पाच वेळा, अकरा वेळा, तीन वेळा, म्हणजे तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसा वेळ असेल तशी तुम्ही सेवा करा मी सांगेल. कारण आपण जशी नित्यसेवा करतो ना स्वामी महाराजांची, मग त्याच वेळेस त्याच टायमिंगला आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा करून घ्यायची आहे पाच मिनिटात. आणि बघा तुम्हाला सांगू का आता सिद्धकुजिका स्तोत्रम कोणतं, तर बघा ओम शृणुदेवी प्रवशामी कुजिका स्तोत्रम उत्तमम येणे मंत्र प्रभवेण जणीचा पुशो भवेत, हे आहे सिद्धकुजिका स्तोत्रम. जर तुम्हाला माहीत नसेल आणि तुमच्याकडे पोथीसुद्धा नसेल नित्यसेवेची तर तुम्ही गुगलवर सर्च करा आणि दररोज तुम्हाला मी सांगेल, तुम्ही जशी माळ जपताना आपण क्रमशः तीन तीन अध्याय वाचतो ना, तर त्याप्रमाणे तुम्हाला आपले हे सिद्धकुजिका स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता मी दररोज सकाळी माझं एकदा मी बोलत असते, दररोज माझ्या मी एकदा तीनदा पाचदा नाही बोलत, फक्त मी एकदा बोलत असते. ज्यावेळेस मी नित्यसेवा करते त्यावेळेस मी एकदा हे वाचत असते सिद्धकुजिका स्तोत्रम. आणि माझं तर पाठ काय एक दोन मिनटं लागतात बोलायला ते. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही सुद्धा ही सेवा करा. आणि तुम्हाला जर जमलंच नाही ना याचे दररोजचे अध्याय वाचायला, याचे दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला अध्याय जमले नाही वाचायला, तर तुम्ही आपलं सिद्धकुजिका स्तोत्रम आता तुम्हाला मी जे सांगितलं ते तुम्ही जरी पठण केलं तरी चांगलं आहे, अतिशय उत्तम. आता बघा तुम्हाला मी सांगते, तुम्हाला आपला नवार्णव मंत्र माहीत असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हा नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेला आहे. आता बघा त्याची सेवा आहे ना मंगळवारची असते. बघा मंगळवारी आपल्याला नऊ वेळा तो बोलायला लागतो. तर तुम्हाला मी आता सांगते की तो नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेला आहे मंत्र. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते तो मंत्र. तुम्ही स्क्रीनशॉट जरी काढून ठेवला तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मग तुम्ही दररोज आपण जशी स्वामींची एक माळ जपतो ना तशी तुम्ही दररोज एक माळ जपा. फक्त दोन मिनटं लागणार आहे. दोन मिनटं जशी आपण एक माळ जपतो स्वामी महाराजांची तसंच दोन मिनटं आपल्याला या माळेला म्हणजे या नवार्णव मंत्राला तुम्हाला लागणार आहेत. तर आता मंत्र कोणता तुम्हाला मी सांगितलं की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. परत एकदा सांगते, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. तो तुम्हाला मी लिहून देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्हाला जर माहीत असेल तर अतिशय उत्तम. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही दररोज आपल्या स्वामी समर्थ महाराजांची जशी माळ जपता तशी तुम्हाला या मंत्राची सुद्धा माळ जपायची आहे. कारण या मंत्रामध्ये अतिशय म्हणजे पूर्ण आपल्या देवीचं अर्थ नावं सगळी समावलेली आहेत. तुम्हाला मी सांगते अतिशय असं उच्च कोटीचा अशी प्रभावी ही सेवा आहे. बघा नवरात्रीमध्ये आपण माळ जपत असतो याच मंत्राची. म्हणून तुम्हाला सांगेल आपल्याकडनं दररोज ही घडलीच पाहिजे. आणि जरी तुम्हाला एक माळ जमली नाही तर तुम्ही सोळा वेळा जरी बोलले अतिशय उत्तम आहे. बघा सोळा वेळा बोलले ना नवार्णव मंत्र, आता मी दररोज बोलत असते, मी दररोज सोळा वेळा बोलते, मी एक माळ नाही करत, कधी करते फक्त कधी करते मी मंगळवारी शुक्रवारी करत असते मी, पण इतर वेळेस आहे ना रोज फक्त मी सोळा वेळा बोलते. दररोज आपल्याकडनं सेवा घडावी म्हणून तुम्हाला मी सांगेल की आपल्याला ही सेवा करायची आहे, कारण आपल्याला केंद्रामध्ये सुद्धा सांगितली जाते ही सेवा. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे आपण जशी आपल्या स्वामी महाराजांची गुरुची सेवा करतो त्याप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची. आणि तुम्हाला मी सांगते आता आता तुम्हाला मी जो ग्रंथ दाखवला, जी पोथी दाखवली दुर्गा सप्तशतीची ही पोथी दाखवली तुम्हाला मी आता, तर ही पोथी तुम्हाला असं वाटलं असेल की आता आहे ना तुम्हाला मी सांगते याचं पूर्ण आहे ना हे पाठ जर वाचायला फक्त तेरा अध्याय आहेत, काही मोठे नाही अध्याय छोटे आहेत, तर तुम्हाला आहे ना हे पूर्ण जरी वाचायचं म्हणलं तरी तुम्हाला नवीन तुम्ही जर असाल तुम्हाला दोन तास लागणार आहे. आणि जर तुम्ही आता समजा दररोज तुम्ही वाचत असणार, आता दररोज तुमचं चालूच असणार आहे, मग त्यांना काय ना त्यांच्या नजरेखालून ते शब्द जातात नाही का.
मग त्यांना उच्चारही लगेच जमतात बोलायला, म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे. मग तुम्हाला दीड तास लागणार आहे. आणि जे जे ज्यांनी कधी वाचलंच नाही, ज्यांना माहितीच नाही, मग तुम्हाला दोन तास लागणार या सेवेला. आपण जसं स्वामीच्या सारामृतचा बघा, त्याच्यात एकवीस अध्याय असतात, आपण कसं पठण करतो एक तासात, एक दीड तास त्याला लागतो, तसंच याला सुद्धा तुम्हाला लागणार आहे. आणि बघा जर जरी तुम्हाला दररोज शक्य नसलं, आता आपल्याला नाहीच जमत दररोज पूर्ण पाठ करायला, तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही वार ठरवायचा, मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही वाचू शकता. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही वाचू शकता. आणि जरी नाहीच तर तुम्ही बघा दररोज एक अध्याय वाचा, दोन अध्याय वाचा, पण वाचाच मी तुम्हाला सांगेल. कारण बघा अतिशय अशी प्रभावी सेवा असते, आपल्या हातून आपल्या कुळदेवीची सेवा घडत असते. कारण तुम्हाला सांगू का, तुम्ही सुद्धा सेवा जेव्हा कराल, सुरू कराल सेवा करायला, तेव्हा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की आमचं आधीचं जीवन कसं चाललं होतं आणि आताचं कसं चाललेलं आहे. कारण आपण तुम्हाला सांगू, आपण स्वामींची सेवा करतो, त्यामुळे आपली अशा अनेक संकट आपली टळत असतात. पण तुम्हाला सांगू, आपल्या कुळदेची कुळदेवीची आपली सेवा घडलीच पाहिजे आपल्या हातून. तर आता मी तुम्हाला जे सांगितलं ना सिद्धकोजिका स्तोत्रम, तर ते तुम्ही दररोज नित्यसेवेमध्ये पठण करा. मी तुम्हाला सांगेल फक्त एक ते दोन मिनटं लागतात, अतिशय सोपं आहे, काही मोठं नाही आहे, छोटंसंच आहे ते. जरी तुम्हाला काहीच जमलं नाही तर बघा मी तुम्हाला सांगते, फक्त तुम्ही ओम ऐम भ्रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा जप करा. आपण जसं स्वामींचा जप करतो, स्वामींच्या नामस्मरण नामस्मरण तुम्हाला माहिती आहे, अतिशय अशी कलियुगातील सगळ्यात मोठी सेवा म्हणजे नामस्मरण. म्हणून तुम्हाला सांगणार आहे, तुमचं तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या, चालणार आहे. बघा हा मंत्र आपल्या सगळ्या कुलदेवीला, तुमच्या कोणतीही कुलदेवी असली तरी चालणार आहे. आता तुम्हाला मी सांगितलं की दुर्गा सप्तशती हा ग्रंथ तुमच्याकडे जर नसेल तर तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये बघा, आणि जर तिथं बी नसेल तर तुम्ही काय करा, आपलं गुगलवर सर्च करा, ऑनलाईनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि जर बघा नसेलच तर तुम्हाला मी सांगते, आपलं यूट्यूबला सुद्धा दिलेलं असतात, तर तुम्ही ते जरी तुमची इच्छा असेल तर तुम्ही पठण करू शकता. कारण बघा आपली जर इच्छा असली ना तर आपण काही करू शकतो, फक्त आपली मनाची तयारी पाहिजे कोणतीही सेवा करायला, भक्ती करायला. कारण तुम्हाला सांगू, ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये सेवा करतो, भक्ती करतो, त्यावेळेस आपलं ते घर नाही राहत, तर ते मंदिर होतं, मंदिर तयार. म्हणून मी तुम्हाला सांगणार सांगणार आहे की बघा तुम्हाला सुद्धा वाटत असेल की आपल्या घरामध्ये आपलं आपलं आपल्या स्वतःच्या याच्यानुसार माझ्या भक्तीमुळं, माझ्या सेवेमुळं मला या घराचं मंदिर करायचं आहे आपल्या घरामध्ये, तर तुम्ही मी तुम्हाला सांगेल की तुम्ही अखंड अशी सेवा करा, भक्ती करा. बघा तुमच्या आयुष्यात काहीच कमी होणार नाही, का काहीच कमी पडणार नाही. कारण आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्या स्वामी महाराजांचा जसा हात आहे तसंच आपल्या कुलदेवीचा सुद्धा हात आहे आपल्या डोक्यावर, त्यांचं संरक्षक कवच आपल्यासोबत आहे. त्यामुळे बघा तुम्हाला मी सांगेल की तुम्ही डगमगायचं नाही, काही नाही, फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, कोणतीही सेवा करा पण मनोभावे करा, प्रेमाने करा. तर आपण असा विचार करतो ना, आता शारदीय नवरात्र झाली आणि परत आता चैत्र नवरात्र झाली, आता आपण वर्षातून आपली सेवा जी झाली, जी व्हायची ती झाली, एकदाच वर्षातून एकदा आपली झाली म्हणजे झालं, असं नाही. बघा तुम्हाला मी सांगते, वर्षातून एकदाच नाही तर तुमच्याकडनं, तुमच्या हातून, तुमच्याकडून रोज सेवा ही घडलीच पाहिजे. कारण बघा आपल्या महिलांचं काम असतं. आता बघा जर तुमचे मिस्टर जर जॉबला असतील, आता तुम्ही सुद्धा जर घरी असाल तर तुम्हाला अतिशय उत्तमच आहे, तुमच्या तुम्ही सेवा करू शकता. आणि बघा तुम्ही सुद्धा जॉब करत असाल तर मी तुम्हाला सांगेल की बघा का तुम्हाला सांगू का, आता काही महिला जॉब करून फर्स्ट सेकंड शिफ्ट करून ऑफिसला जाऊन सुद्धा स्वामी ब स्वामी भक्ती करतात, केंद्रात येतात, पारायण करतात. म्हणजे असं सुद्धा आहे. म्हणजे फक्त तुम्हाला सांगू का, आपल्या मनाची स्वतः तयारी पाहिजे. कारण तुम्हाला सांगा, आता काही काही आता काही काही जेंट्स लोक जॉबला आहेत बघा, तर ते सुद्धा पारायण करतात, केंद्रात येतात. असंख्य अशी म्हणजे जास्त तुम्हाला सांगते जेंट्सपेक्षा तर जास्त महिला असतात पारायण करायला, सेवा करायला. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, सगळं आपलं महिलांच्या हातात असतं, म्हणून आपण महिलांनी जास्तीत जास्त सेवा करायची. तुम्हाला आता मी सांगू का, आपल्या घरातील एक जरी व्यक्तीने ही सेवा केली, एका जरी व्यक्तीने सेवा केली स्वामी महाराजांची अगर कुलदेवीची, तर एका माणसामुळे पूर्ण अख्खं घर टळून जातं, म्हणजे त्यांचं संरक्षण होत असतं. म्हणजे एवढी आपल्या भक्तीत, आपल्या सेवेमध्ये ताकद असते प्रचंड. देव हा आपल्या मनातच असतो, आपल्या शरीरामध्येच असतो, पण त्याला जागृत करण्याची आपल्यात ताकद पाहिजे, आपल्याला सेवा करायची आवड पाहिजे, भक्ती करायची आपल्याला आवड पाहिजे, तेव्हाच आपण जास्तीत जास्त आपण लवकरात लवकर आपल्या देवापर्यंत पोहोचतो. आणि तर आपल्याला असं वाटतं ना, आता गुरूंची सेवा झाली, स्वामी महाराजांची सेवा झाली म्हणजे झालं, असं नाही बघा. जसं आपल्याला आपल्या गुरुवार आपल्याला आपला गुरुवार आपला जसा स्पेशल असतो, आपल्या स्वामी भक्तांचा गुरुवार अतिशय असा स्पेशल असतो, तसंच तुम्हाला मी सांगेल की आपला मंगळवार आला, शुक्रवार आला, तर आपल्याकडनं देवीची सुद्धा सेवा झाली पाहिजे. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता. आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तर मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. जर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.